अहो, जेजुरीच्या मूर्त्या ज्या वेळेला चोरीला गेल्या त्यामुळे सगळीकडे हाहाकार माजला. अहो, पुण्याचे कलेक्टर साहेब श्रीनिवास पाटील यांनी बघा त्यावेळेस दहा ते बारा भविष्य सांगणारी लोक आणली. त्यावेळेला बघा भविष्यकारांनी सांगितलं होतं की मूर्त्या चोरांनी चोरल्या, परंतु चोर सीमेच्या बाहेर गेले नाहीत. आणि तसंच झालं बघा. एक पोलिसांची टीम हा तपास चालू केला. या पोलीस यंत्रणामध्ये बघा पोलीस अधीक्षक विठ्ठलराव माने होते आणि त्यांनी सांगितलं हे जे चोर आहेत आम्हाला सापडले. हे चोर जे पोलिसांना सापडले त्या ठिकाणी बघा नाशिक, परतूर या ठिकाणी हे चोर सापडले. चोरांना गाडीमध्ये टाकलं पोलिसांनी आणि त्यावेळी बघा पोलिसांनी विचारलं, अरे तुम्ही चक्क देवाचा चोऱ्या करता? अहो सगळेजण देवाला घाबरतात आणि तुम्ही देवाला चोरता. आणि त्यावेळेला बघा चोरांनी उत्तर दिलं की आम्ही चोऱ्याच करतो आणि ह्या चोऱ्या आम्ही वीस वर्षापासून करतोय. काही ठिकाणी पकडलो, काही मूर्त्या आमच्याकडे आहेत. आणि बघा एकूण सहा चोर होते. आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की एक दिवस आम्ही तिरुपती बालाजीच्या मंदिरातल्या मूर्त्या सुद्धा चोरणार. बघा एवढ्या चोरांचे धाडस. आणि त्यावेळेला पोलिसांनी विचारलं की तुम्ही चोऱ्या कसा करताय? त्यावेळेला बघा ह्या चोरांनी उत्तर दिलं की आमचं कुलदैवत आहे आमच्या घरात आणि त्या देवाला आम्ही प्रसाद लावतो, म्हणजे कौल लावतो आणि उजवा प्रसाद दिला तरच आम्ही चोरीला त्या त्या ठिकाणी निघतो. आणि त्यांनी बघा पुढं सगळी ही स्टोरी पोलिसांना सांगायला सुरुवात केली की जेजुरीच्या मूर्त्या आम्ही कशा चोरल्या. त्यावेळेला बघा पोलिसांना सांगितलं आणि सगळ्या भविष्यकारांनी सुद्धा सांगितलं होता. बघा लोक, काही लोक भविष्यकारावर विश्वास ठेवत नाहीत नाहीत परंतु काही हुशार लोक आहेत भविष्य सांगणारी, त्या भविष्यवारांनी सुद्धा सांगितलं होतं की मूर्त्यांनी शिव सोडली नाही आणि चोर सुद्धा पळून गेले, परंतु मूर्त्या घेऊन गेले नाहीत. बांधवांनो, हे चोर सांगतायत की ज्या गावात आम्हाला मूर्त्या चोरायच्या त्या गावात आम्ही मुक्काम करतो आणि जोपर्यंत त्या गावातला मनुष्य मरत नाही तोपर्यंत आम्ही चोरी करत. बघा आम्ही घरून येताना आमच्या देवाच्या अंगावरचा भंडारा आणतो एका पुडीमध्ये बांधून व ज्या दिवशी त्या गावातला मनुष्य मरतो त्या दिवशी आम्ही त्या रस्त्याला जाऊन उभं राहतो. म्हणजे ज्या रस्त्यानं अंत्यविधी जाणार आहे त्या रस्त्याला जाऊन उभा राहतो आणि जिथून हा अंत्यविधी जाणार आहे त्या रस्त्यावरती भंडाऱ्याची पुडी एक खड्डा करून पुरून ठेवतो. नंतर बघा अंत्यविधी त्या पुडीवरून गेल्यानंतर ती पुडी आम्ही काढतो आणि त्याच रात्री आम्ही मंदिरामध्ये गेलो आणि तो जो भंडारा आहे तो झोपलेले जे व्यक्ती आहेत पुजारी किंवा सुरक्षा रक्षक त्यांच्या अंगावरती तो भंडारा टाकला. अहो त्या भंडाऱ्याची एवढी ताकद चोर सांगतायत बघा की भंडारा टाकल्यानंतर त्या व्यक्तींना जरी तुडवलं कुणी तरी कुणीही जाग होत नाही बघा. आणि असंच आम्ही केलं आणि शंभर किलो वजनाच्या मूर्त्या मल्हारी मार्तंडांच्या पोत्यात टाकल्या त्या चोरानं आणि चोर घेऊन गेले बघा. परंतु वेशीच्या बाहेर नाही बघा. जे जेजुरीचं रेल्वे स्टेशन आहे आणि रेल्वे स्टेशनचा जो ट्रॅक आहे तो खडीचा, त्याच ठिकाणी गेल्यानंतर घडला चमत्कार. हे चोर सांगतायत प्रत्यक्षात बघा. पुढं जावं तर मोठा खड्डा दिसायला लागला, पाठीमागं बघावं तर हजारो माणसं मागं पळत येतात काठ्या कुऱ्हाडी घेऊन. दुसरीकडे जावं तर मोठी आग दिसते, काही करावं तर कळाना.
हो, तासन तास त्या ठिकाणी गेले बघा चोरांचे. शंभर किलो वजन अंगावरती. चोर पुढेही जाऊ शकत नव्हते आणि पाठीमाही जाऊ शकत नव्हते. दिवस उजडायचा टाइम झाला, पाखरांचा चिवचिवाट चालू झाला. चोरांना वाटलं आता काय करावं, आता आपण नक्कीच सापडणार. आणि त्याच ठिकाणी बघा चोरांनी खडीमध्ये मूर्त्या पुरवून ठेवल्या आणि चोर तिथून पळून गेले. असा मल्हारी मार्तंडानं केलेला चमत्कार बांधवांनो. नंतर बघा जे चोर जे परतून आणले होते ना नाशिकवरून, त्या चोरांनी दिलेली जबानी ही बघा. म्हणून बांधवांनो, मल्हारी मार्तंड म्हणजे साक्षात शिवशंभोचा अवतार येतो. तो कालही आहे, आजही आहे आणि उद्या सुद्धा राहणार आहे. आणि बांधवांनो, ही जी सगळी स्टोरी आहे ही माझ्या स्वतःच्या मनामधून मी सांगितली नाही बा, किंवा कुठली गोष्ट तयार करून सांगितली नाही, तर पोलीस अधीक्षक माने साहेब यांच्या प्रवचनातून ही मी ऐकलेली बघा. आणि माने साहेब हे स्वतः साक्षीदार आहेत की ज्या चोरांना पकडलं होतं त्यांच्या तोंडातून आलेले शब्द हे माने साहेबांनी सांगितले. परंतु हा व्हिडिओ तयार करावा असं मला का वाटलं, तर बांधवांनो, जी लोकांच्या मनामध्ये पालचूक चुकते, काही लोक म्हणतात देव नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि नंतर पुढे बघा त्या जे मूर्त्या जी आहेत मल्हारी मार्तंडांच्या, वाजत गाजत हजारो माणसं आणि त्या मूर्त्या परत मंदिरामध्ये नेऊन स्थापित करण्यात आल्या. आणि